दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याच्या पानांची देवाणघेवाण करतात हे तर तुम्हाला माहीतच असेल, पण तुम्हाला हे माहित आहे का की आपट्याचीच पानं सोनं म्हणून का वाटतात? आपट्याच्या झाडाला संस्कृतमध्ये भद्रपर्ण असे म्हणतात. याची दोन पानं जोडलेली असल्याने याला एकता आणि सामंजस्याचं प्रतीक मानलं जातं. ही पानं हिरवट आणि पिवळसर रंगाची असतात. दिसायला चमकदार आणि गुळगुळीत असल्याने लोक त्याची सोन्याशी तुलना करतात. तसेच आयुर्वेदात आपट्याचं पान, फूल आणि साल औषधासाठी वापरले जातात. यातून कफ, पित्त, त्वचा विकार आणि सूज यावर उपचार होतात. याशिवाय आपट्याचं झाड कोरड्या प्रदेशातही सहज उगवतं. कमी पाण्यातही हे झाड टिकून राहतं, जे आपल्याला सहनशक्ती आणि दीर्घायुष्याची प्रेरणा देतं. या सगळ्यामुळेच आपट्याची पानं सोनं म्हणून वाटायची प्रथा पडली. तसेच दसरा हा एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणं, नवीन व्यवसाय सुरू करणं आणि बऱ्याच नवीन आणि चांगल्या गोष्टींची सुरुवात केली जाते. लोककथेनुसार श्रीरामांनी याच दिवशी रावणाचा वध करून अन्याय आणि अहंकारावरती विजय मिळवला होता. आपट्याच्या पानांमागचा हा इतिहास तुम्हाला याआधी माहित होता का? मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा.